मुंबईच्या खांदेरी उंदेरी किल्ल्यापासून ते बेंगलोरपर्यंत प्रत्येक 100 फुटांवर आपल्याला अनेक ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वास्तू आणि घटना घडलेल्या पाहायला मिळतात. असेच एक ऐतिहासिक गाव म्हणजे पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याजवळ असणारे कापुरव्होळ गाव. याच गावामध्ये वीरमाता धाराऊ गाडे पाटील स्मृतिस्थळ शंभूतीर्थ आपल्याला पाहायला मिळते. शंभूराजे 2-2.5 वर्षाचे असताना महाराणी सईबाईंचे राजगडावर निधन झाले. राजमाता जिजाऊंनी कापुरव्होळ गावातील श्री तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी धाराई गाडे हीस तातडीने बोलावणे धाडले आणि शंभूराजांची दूध आई होण्यास सांगितले. शेवटच्या श्वासापर्यंत अगदी एखाद्या घारीप्रमाणे शंभूराजांचं रक्षण धाराऊ मातांनी केलं. धाराऊ माता आणि त्यांच्यातील समर्पण निस्वार्थ मातेला मानाचा मुजरा.